राम राम मंडळी, चला तर मग
जतला, on the way to Jat. सकाळच्या सात वाजता ऑलमोस्ट निघालो होतो आम्ही. ट्रॅफिक चांगलंच भेटलं. मॅगी आणि मम्माची चांगली झोप झाली आहे ना पिल्लू? ये मॅगी स्पायडरमॅन ये.
चांगली झोप बीप होऊन मस्त हे दोघं झाले रिफ्रेश. आणि बघा त्यांची येडे चाळे, वा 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 वा. आमचे ड्रायव्हर मात्र लय सिरियस होते बाबा.
चलो पेट पूजा, नाश्ता करते थोडासा, चाय वाय. ऐ, झाली का झोप?
हा, झाली ना.
हा आमचा तोच ब्रेक नाही आहे, हा आमचा सेकंड ब्रेक आहे.
थोडा नाश्ता करून ढेकर देऊन आम्ही परत निघालो आमच्या जर्नीला.
लेफ्ट आहे ना?
हा, लेफ्ट आहे.
आली बाबा, जय सासूरवाडी, जय सासूरवाडी.
पोचलो पोचलो पोचलो. तिकडे बघ मॅगी बघ. म्हणून म्हणतात की सकाळी लवकर निघायचं. <laughs> निघालो सात वाजता, पोचलो ऑलमोस्ट एक वाजता. आता वैताग आला बाबा ट्रॅफिकने खरंच.
माहेरी आल्याबरोबर लगेच तोंड चालू नाही.
सासरी आल्यावर अशी मजा असते. मॅगी चेअर्स.
जेवण झाल्यावर मस्त झोप काढली आणि पिला गरम गरम चहा.
मॅगीला जतला फक्त एकाच मोटिवेशनमुळे यायचं असतं त्याला. हे बघा टॅब, टॅबमध्ये गेम खेळणं मस्त आहे ना मॅगी? मॅगी कोणाचा आहे टॅब? तुझा आहे का? मला वाटलं बाबांचा आहे.
मी चहा बनवला होता संध्याकाळचा, इतका घाण चहा झाला ना.
हे बघा मॅगीचे मित्र गँग बघा, ही दिवसभर सोबत. हे बघा आता आता डायरेक्ट संध्याकाळी जायचं मॅगीला घ्यायला, आहे ना मॅगी?
सकाळचा गेलेला आहे पोरगा, आत्ता संध्याकाळी आलोय त्याच्याकडं
त्याला घ्यायला. ए पिल्लू चाल रे,
तरी येत नाहीत.
हे तिघं बघा, तिघांचे सेम टी शर्ट आहे. <laughs> जीन्स. आम्ही आलो आता जत्रेची पाहणी करायला. ओ मॅडम, कसं वाटतंय? बस ना. आता हे समोर जे दिसतंय ना, आता उद्या इथं एवढी गर्दी होईल की जायला पण जागा नसेल, उभं राहायला पण जागा नसेल.
आज आम्ही काही शॉपिंगच्या हिशोबाने आलो नव्हतो, फक्त पाहणी करायला. दुकान लागलं का, पाळणा कोणता लागला, म्हणजे त्यानुसार प्लॅनिंग करता येईल.
तर मॅगीने मस्त आंघोळ केली, थंड थंडी वाजत होती मस्त त्याला, तर मस्त ब्लँकेट घेऊन झोपलं मस्त पाय पिल्लू. सजना है मुझे सजना के लिए.
तर आता मी चाललो गंध घ्यायला.
सकाळी सकाळी, एवढं पण सकाळी नाही. <laughs> आइए आपका इंतजार था. <laughs>
आई बाबा सोबत असल्यावर मॅगी फुल ऑन एन्जॉय करतो आमचा. जत्रेत इतकी धूळ असते, पण हे फक्त पाणी टाकल्यामुळे ना थोडासा रिलीफ भेटतो बाबा.
ह्यावेळी ॲक्च्युली पार्किंग भेटली, आम्ही सकाळी आलो म्हणून. मागच्या वेळी इतकी बेकार गर्दी होती की गाडी कुठं लावं तेच कळत नव्हतं.
लोकांचं अटेन्शन कसं ग्रॅब करायचं हे मॅगीला बरोबर माहिती आहे. हा गुण आला त्याच्या आईकडून त्याच्यात.
वाह, नजारा बघा, दुकानच दुकान आहे आणि प्रत्येक जण आपला मागितलेला नवस पूर्ण करण्यासाठी इथं असा गंध घ्यायला येतो.
केवढं मोठं झाड आहे ते, बापरे बाप.
हे माकडात एवढी एनर्जी आहे ते कुठून राव? लहानपणापासून मातीची लयच ॲलर्जी माझ्या पोराला. तसं बघायला गेलं तर माझा जन्म नाशिकचा, लहानाचा मोठा मी नाशिकमध्ये झालो. माझे आईवडील अमरावतीचे, सगळे नातेवाईक अमरावतीमध्ये म्हणजे विदर्भात. त्याच्यामुळे कर्नाटक बॉर्डरमध्ये हे गाव जत, इथल्या पद्धती कशा असतात, हे गंधाचा प्रकार काय आहे ते मला आधी काहीच माहीत नव्हतं. लग्न झाल्यापासून प्रत्येक वर्षी जत्रा अटेंड केली, त्याच्यामुळं ही गावातली जत्रा असं वाटतं माझ्याच गावातली जत्रा आहे. चला तर ही आमची निघाली वारी मंदिराचे दोन प्रदक्षिणा करायला. कसल्या दोन प्रदक्षिणात, काही पाऊल चालले आणि मॅगीच्या पायाला खडे टोचायला लागले आणि हे बोंबलायला लागलं माकड. जत्रेच्या खऱ्या वाईब्स ह्या म्युझिकशिवाय येतच नाही राव. थोडा वेळ फक्त मॅगीला कडेवर घेतलं आणि परत त्याला काहीतरी कारण सांगून चालायला लावलं. दिवस थंडीचे असल्यामुळं सगळेजण पॅक होऊन बसले होते. मग हे बेबी कसे का मागं राहतील, त्यांना पण मस्त गुंडाळलं. आ हा हा हा, काय डिझाईन्स या देवींच्या मूर्तींची, वाह. चला झाली बाबा आमची प्रदक्षिणा कंप्लीट. मग जुने कपडे काढून नवीन कपडे मॅगीला घालायला लावले आणि अशा पद्धतीने आमचा गंधाचा कार्यक्रम संपला.
हे बघा, ह्या काकांनी डायरेक्ट टेंटच घेऊन आली इथं, मस्त सोय. <laughs> किती छान आहे. झाले आता हातपाय वगैरे धुवून झाले, आम्ही चाललो आता देवीचं दर्शन करायला. हे गावातली मस्त पोरगी दिसते का नाही?
आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा गर्दीच नव्हती, त्याच्यामुळे जलद लाईनचा प्रश्नच येत नाही. आम्ही नॉर्मल लाईनमध्ये चालत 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 होतो. मला आत्ताही आठवतं, लग्न झाल्यावर पहिल्यांदा आम्ही जेव्हा देवदर्शन करायला आलो होतो तेव्हा हे झाड बघून मी तेव्हा सरप्राईज झालो होतो की इतकं मोठं झाड. हर्षा नेहमी इथल्या तिच्या जुन्या लहानपणाच्या आठवणी मला सांगत असते की इथं लहान असताना ते किती मस्ती करायचे, किती एन्जॉय करायचे सगळ्या. मागच्या वर्षीच्या अपोजिट ह्या वर्षी आम्हाला अजिबात वेट करावा लागला नाही आणि देवीने आम्हाला पटकन दर्शन दिले. सिक्युरिटी गार्डने मला प्रेमाने सांगितलं, ए शूटिंग बंद कर रे. नंतर आम्ही या पवित्र पाण्यामध्ये हातपाय धुवायला गेलो, पण लोकांनी या पवित्र पाण्याची अशी कंडिशन केली की आम्ही फक्त नावापुरता अंगाला पाणी लावलं.
तर हा आहे देवीचा झग आणि ही आहे देवीची पालखी. ज्याचं दर्शन घेता घेता आम्हाला भेटल्या आईच्या जुन्या मैत्रिणी. मग काय, ओळख पाळख, गप्पा टप्पा. ओ, उघडू नको डोळे, उघडू नको, उघडू नको. जत्रेत आलो आणि मॅगीना टॉय नाही घेतला असं होऊ शकत नाही, म्हणून आम्ही ठरवलंय रोज आल्यावर एक टॉय घ्यायचा, तो छोटूसाच घ्यायचा, असा मोठा घेऊन तो लवकर तोडून टाकतो, म्हणून रोज एक टॉय घ्यायचा आल्यावर. आम्ही चाललो एक छोटूसा टॉय घ्यायला, सस्तावाला. हे काय घेतलं बिल्लू तू? भांड्याचं घेतलं. वाव, आपण नंतर घेऊ, आता पैसे आले का आपण फ्रीज घेऊ. हा. हा आहे मॅगीचा संसार आणि मॅगी तर मस्त ज्यूस बनवत आमच्यासाठी, है ना मॅगी? छान छान बनव बरं, चल भूक लागली आम्हाला. हा, अरे वा, मॅगीने ज्यूस बनवलं. हा, किती छान. कसा आवाज आला ज्यूसचा?
काही दिवसातच आईबाबांची ॲनिव्हर्सरी येणार होती आणि ह्या तिघांनी मिळून आईबाबांसाठी एक सरप्राईज गिफ्ट ऑर्डर केलं, ती म्हणजे एक सुंदर फ्रेम.
रोज संध्याकाळप्रमाणे आम्ही चहा वगैरे झाल्यानंतर आम्ही वॉकला आलो. आज आम्ही इथं एक मोठं ग्राउंड आहे, मागच्या वर्षी मी आलो होतो तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता इथं.
आणि हे आहे अकॅडमीचे मुलं जे भरतीची प्रॅक्टिस करताय. यांचं डेडिकेशन बघून स्वतःला लाज वाटते की यार हे मुलं एका वेळी दहा दहा राऊंड मारतात आणि आपल्याला अर्धा पण राऊंड जात नाही ग्राउंडचा.
ही चालली मस्ती.
तुझी नाही सोडूंगा.
मी तुझी आम्ही चाललो आता जेवण वगैरे करून जत्रेत फिरायला, असंच रात्रीचं.
थंडी भयानक होती बाबा, म्हणून आम्ही पॅक होऊन गेलो जत्रेत एकदम.
चलो लाटे सेले लाटे सेले.
जेवण झाल्यावर नाही का आपण वॉक करायला जातो, तसं आम्ही जत्रेत आलो होतो वॉक करायला, बघायला की बाबा काय रंगत आहे, हा हा लाईटिंग्स. आणि तिथं आम्हाला भेटल्या एकदम सुंदर सुंदर क्रिएटिव्ह फ्रेम्स. एक घेऊन कसं चालेल, आम्ही भरपूर फ्रेम्स घेतल्या.
चला फर्स्ट शॉपिंग झाली आमची फ्रेम्स. <laughs> आई शपथ, म्हणजे छोट्या गाड्या बघितल्या होत्या, हे ट्रॅक्टर काहीतरी युनिक आहे, भारीच.
पोट भरून जेवण करून आलो होतो, त्याच्यामुळं काही खायची इच्छाच नव्हती, म्हणून आम्ही फक्त सहज फिरत होतो.
स्वस्तातल्या गोष्टीनं बायका कधीच सोडत नाही. दहा रुपयाचा सेल बघितला ना म्हणून आली ही बाई. हा. या अशा पोरींच्या वस्तू बघून जरा हर्षा नेहमी म्हणते आपल्याला पोरगी असतं किती बरं झालं असतं.
माझ्या कुठल्याच मैत्रिणींना पोरगी नाहीये.
लग्न झालेल्या माणसांचं शॉपिंग मॉल म्हणजे घर संसार सेल.
जत की यात्रे में सब कुछ मिलेगा, expensive bag, creative tattoo artist. <clears throat>
मी सध्या अशा एजमध्ये ना, मला कळत नाही मी मॅगीसाठी टॉय घेऊ का माझ्यासाठी पण एक टॉय घेऊ. <laughs> प्रत्येक वेळी जत्रेत आल्यावर आहे ना, मला एकच प्रश्न पडतो, ज्याला पूर्ण मार्केटमध्ये, पूर्ण जत्रेमध्ये बायकांच्या सगळ्या वस्तू होतात, पोरांच्या असतात, आम्ही माणसांनी कोणाचं घोडं मारलंय? आमच्या काहीच वस्तू नसतात. येऊन देऊन आमचं फक्त किचन बेल्ट खतम, बस. काय घेऊ का नाही आम्ही, येऊ का नाही जत्रेत?
मला म्हणत होती ज्वेलरी पाहिजे, मी म्हटलं घे किती पाहिजे इथून.
लाइटिंग अशी लावायची की काही सेटिंग केली ना तरी फ्लक्च्युएशन गेलं नाही पाहिजे. लाइटिंगच लाइटिंग. <laughs> डॅन डॅन. आमच्या घरात जी क्यूट पोरगी आहे ना मॅगी नावाची, तिच्यासाठी आम्ही हे पोळपाट आणि लाटणं घेतलंय. बघा, हे बघा माझ्या बायकोनी काय घेतलं, नाडा आणि हे. माईला कधी असं होत नाही की जतला आलो आणि खंडागळे यांचे गुलाबजाम नाही खाल्ले. हा हा हा, गुलाबजाम लय भारी असतात राव इथले. डाएट को मारो गोली, खंडागळे गुलाबजाम एन्जॉय करो, जो होगा देखा जाएगा. हे बघा, हे पाखातले ते साखरेतले.
ह्या दुकानात इतकी गर्दी असते की पाय ठेवायला जागा नसते बाबा.
आम्ही चाललो घरी आता, झालं, झोपा, गुड नाईट. काय ते लाख ना
पळपुट
लाख.
उद्या मॅगीला चपात्या करायला लावायच्या.
मॅगी तू उद्या चपाती करशील?
हे बघा, सकाळी उठून उठून मस्त आता नैवेद्याची तयारी चालू आहे. हे आहे पुरण. तर हा आहे नैवेद्य जो आज जाणार आहे देवीला.
आता मी आलो आहे नैवेद्य द्यायला देवीला. कालपेक्षा डबल ट्रिपल गर्दी आज, खूप जास्त गर्दी आहे, खूप गर्दी आहे. धूळ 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 पूर्ण. हो या गंजे का गंजे, चला या गंजे का गंजे. झालं आमचं नैवेद्य देऊन झालं, बाहेरच्या बाहेरच दिलं. आता मी परत बॅक टू पवेलियन. त्या जत्रेच्या जवळ आहे हा जनावरांचं मार्केट म्हणजे बाजार. जिथं नजर जाते ना तिथं फक्त बैल, गाई, गुरं हे सगळीकडं.
हे बघा, हा एक गुरु आहे. मी पण विचार करत होतो एखादा बैल वगैरे घेऊन टाकावं, पण आमच्याकडे पार्किंगचे लय वांदे, कॅन्सल नको. हे बघा, हे चिल्ली पिल्ली लोकांनी बघा चपात्या केल्या मस्त मस्त. हे बघा पोळपाट लाटण्यावर. आणि ही माझी बायको काय करते रे? पुरणपोळी. आहा हा हा.
मी पण दोन बनवली.
तू दोन बनवल्या, तू तू तू. हे बघा, या छोट्या छोट्या चपात्या या छोटे छोटे बेबी लोकांनी केल्या. मॅगी चपाती बघ तुमची किती छान आहे. वाव, खा खा. आज स्पेशल जेवण म्हणजे पुरणाची पोळी, कटाची आमटी, बटाट्याची भाजी जी मला खूप आवडते, कोथिंबीर वडी हा, आणि कुरड्या मस्त. आता या तिघांना मी सोडतो त्यांच्या घरी, मामाच्या घरी. आता डायरेक्ट संध्याकाळी रात्री यायचं ना मॅगीला घ्यायला.
एखाद्या एकदम जुन्या सलूनमध्ये जाऊन शेव करायचा माझ्या डोक्यात थॉट आला आणि मी आलो इथं.
या अशा जुन्या सलूनमध्ये आल्यावर असे गाणे लागले नाही ना तर मजा नाही येते. गाणे अशीच पाहिजे एटीज मधले.
दाढी झाल्यावर भाऊनी जो डोक्यावर तबला वाजवला आणि मसाज केली, वा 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 वा, मजाच आली बाबा. आहा हा.
जतला आल्यावर मॅगीचं हेच काम असतं, मस्त झाडांना पाणी द्यायचं, स्वतः ओलं व्हायचं, दुसऱ्याने ओलं करायचं. नीट दे नीट. झाडांना इतकं पाणी दिलंय मॅगीने की ते पाणी पिऊन उलट्या करतील झाडं आता. ही अशी आमची निवांत संध्याकाळ असते. चहा झाला मस्त, टेरेसवर आलो. हा कर बाबा, करून दे, हा कर. झालं, निवांत बसतो झोक्यावर आता.
कुठं सनसेट दिसतोय आम्हाला.
सनसेट दिसतोय. हा थांबा थांबा, चला चला, आम्ही चाललो आता जत्रेला शॉपिंग करायला. कुठे गेलं माकड? माकड कुठे गेलं?
आता तुम्ही म्हणाल किती वेळा जत्रा जाता, लेकिन ब्रो जत्रे में जो मजा है ना वो मॉल्स में भी नहीं है.
या तो नाही चालवते. आई म्हणजे मागं धडकवशील.
किती मोठं मन आहे.
एकच दिवस पोट भरलं ना माझ्यासाठी. स्वस्तात शॉपिंग मस्त. वाहन काय घ्यायचं याचा प्रश्न पडलेला आहे आता.
बंधू भगिनींच्या माहितीसाठी
आज बॅगेला टॉयच टॉय, बाप रे बाप. त्याला जेसीबी घेतला, त्याला आणखी काय घेतलं, बाईक घेतला, बाईक घेतली, हा वन टू थ्री पण घेतले. हे बघा आता बस <laughs> पोट भरलं. आई शप्पथ, चालून चालून दमलं बाबा, हालत खराब. आता बसलो, आता काहीतरी खातो इथं. चलो.
झालं का तुझं? हे बघा, छोटं बाळ आणि मोठं बाळ मस्त ज्यूस पित आहे. थोड्या वेळाने रोहित आला आणि हर्षा आणि तो मोठ्या पाळण्यांमध्ये बसायला गेले. काही टेक्निकल रिझन्समुळे मी गेलो नाही. बरं, त्याला भीती पण म्हणता येईल. त्याच्यामुळं मी, आई आणि मॅगी निवांत इथं एका ठिकाणी बसून राहिलो. वैतागलो बाबा, चाललो आम्ही आता घरी. <laughs> झोप आली, पाय दुखताय. ऑलमोस्ट किती अकरा वाजले रात्रीचे. तर काल काय काय शॉपिंग केली ना आम्ही, हे इथं काढून ठेवलंय बघा. जत्रेत कितीही पैसे घेऊन जाऊ यार, त्यांचा हिशोबच लागत नाही. छोट्या मोठ्या वस्तू घेता घेता सगळे पैसे भुर. बरं, तर कालचा काय हिशोब लागला? किती खर्च झाला काल?
काय हिशोबच नाही लागला.
किती खर्च झाला टोटल?
पाच हजार.
ढँटणॅन, तर हा आहे आमचा बेबी जो चाललाय बर्थडे पार्टीला. एक छोटूशा बेबीचा पार्टी आज बर्थडे. बघा बघा, बेगानी शादी में मॅगी दिवाना. <laughs> हर्षाला काहीतरी युनिक डिश ना लोकांना खाऊ घालायला खूप आवडते, म्हणून ह्यावेळी तिने केली होती शेवपुरी. आहा, मुंबई स्टाईलमधल्या ह्या पुऱ्या.
तर ही दोघं चाललेले आहेत तमाशा बघायला.
चला राजे,
पैसे तर घेऊन जावा उधळायला.
तमाशा हा प्रकार मी आजपर्यंत फक्त टी व्हीवर बघितला. ॲक्च्युली काय होतं आतमध्ये ते मला माहीतच नव्हतं. त्याच्यामुळं दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मी प्लॅन बनवला की जत्रेला गेल्यावर तमाशा बघायचा आणि ह्या वर्षी ते सार्थकी झालं. मला तेव्हा कळालं की तमाशाचं नाव ॲक्च्युली बदनाम करून ठेवलं आहे. हे जे काही डान्स परफॉर्म करतात ना अश्लील हरकते करून करून, असा काही प्रकार इथं थोडा पण नव्हता. सगळे लोक निवांत बसून त्यांचा डान्स, त्यांचे डायलॉग सगळे एन्जॉय करत होते.
अगं मावशीला आवाज दे.
गणपती बाप्पा मोरया. मंडळी मुतली. मंगलमूर्ती भडका मंडळी मुतली. असे होय? हो.
खुशाल आला आणि माझ्या हाताला धरलं.
थोडेफार डबल मिनिंग डायलॉग्स होते, पण उतना तो चलता है ना बॉस.
स्टार्टिंगला मला वाटलं होतं की हे रेकॉर्डेड गाणं आहे, पण नंतर लक्षात आलं की back of the stage singers actually गाणं म्हणताय आणि आर्टिस्ट ॲक्च्युअलचे इन्स्ट्रुमेंट्स प्ले करताय.
झालं, मन भरलं, चाललो आम्ही आता रिटर्न.